Sarjansheel News, चला मने उलगडूया.
देशातील नवोन्मेषाधारित अर्थव्यवस्थेला बळ देण्यात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचा मोलाचा वाटा असून या क्षेत्रातील बौद्धिक संपदा हक्क नोंदणीमध्ये दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत सुमारे चाळीस टक्के वाढ झाली आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेला अधिक मजबूत करण्यासाठी राष्ट्रीय बौद्धिक संपदेचे संवर्धन करणे गरजेचे असून सर्व लहान मोठ्या उद्योजकांनी I P patent नोंद करावे, असे प्रतिपादन केंद्र सरकारच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचे सहाय्यक संचालक अभय दफ्तरदार यांनी केलं आहे. केंद्रीय सूक्ष्म आणि लघु मध्यम उद्योग मंत्रालयाच्या सहकार्याने एआयसी पिनॅकल आंत्रप्रेन्युअरशिप फोरमच्या वतीने आयोजित दोन दिवसीय तिसऱ्या राष्ट्रीय बौद्धिक संपदा यात्रेचे उद्घाटन अभय दफ्तरदार यांच्या हस्ते झाले आहे. या कार्यक्रमाला एमएसएमई उद्योजक, स्टार्टअप, तंत्रज्ञान क्षेत्रातील व्यावसायिक, कायदेविषयी तज्ज्ञ, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पुणे स्टेशन येथील हॉटेल लेमन ट्री प्रीमियर येथे आयोजित कार्यक्रमावेळी पेटंट्स अँड डिझाईन्स विभागाचे सहाय्यक नियंत्रक प्रतीक हेंद्रे, I P R तज्ज्ञ वेदांत पुजारी, मॅक्लिओड फार्माच्या मानसी पाध्ये, टाटा मोटर्सचे मोहम्मद फैजल, वरिष्ठ I P व्यावसायिक प्रियंका कुलकर्णी, एआयसी पिनॅकल आंत्रप्रेन्युअरशिपचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील धाडीवाल, व्यवस्थापक शादाब हुसेन आदी उपस्थित होते. तज्ज्ञांनी पेटंट, ट्रेडमार्क, कॉपीराइट्स, औद्योगिक डिझाईन आणि उद्योगाभिमुख I P धोरणावर मार्गदर्शन केले.
साऱ्या नवीन इनिशिएटिव्ह आणल्या टू थाउजंड फोर्टीनपासून. स्टार्टअप, एम एस एम ई यांच्यासाठी खूप चांगले बेनिफिट्स किंवा खूप चांगल्या पॉलिसीज क्रिएट केल्यामुळे इंडियाची पेटंट फायलिंगची टू थाउजंड फोर्टीन आणि टू थाउजंड ट्वेंटी फोर या टेन इयर्समध्ये around more than fifty to sixty percent growth झालेली आहे. याच्यात ज्या रिसेंट, आत्ताच recently annual report twenty twenty four twenty five release झाला, त्याच्यात क्लिअरली तुम्ही पाहू शकता की I last five इयर्समध्ये अराउंड फोर्टी पर्सेंट ग्रोथ झालेली आहे डिफरंट I P राईट्समध्ये. आणि गव्हर्नमेंट डिफरंट इनिशिएटिव्ह घेतं की जसं स्टार्टअपसाठी फी रिडक्शन आहे, फास्ट एक्सपेडाईट एक्झामिनेशन प्रोसेस आहे. तर या प्रोसेस देऊन गव्हर्नमेंट सर्व स्टार्टअप आणि एम एस एम ईला प्रोत्साहनच वेगवेगळ्या प्रकारे देत आहे. तर सर्वांनी या बेनिफिटचा फायदा घेऊन आपली जी इकॉनॉमी आहे ती स्ट्रेंथन करण्यासाठी पुढे यावं, हीच एक सर्वांना विनंती आहे.
A I C Pinnacle Entrepreneurship Forum, Intellectual Property Facilitation Center, जे मिनिस्ट्री ऑफ एम एस एम ईनी फंडेड केलेलं आहे, यांच्यातर्फे आयोजित ह्या I P यात्रा कार्यक्रमात सहभागी होताना अतिशय आनंद होतोय. सलग तिसऱ्या वर्षी ही I P यात्रा पुण्यामध्ये ministry of M S M ईच्या सहयोगाने ए I C पिनॅकलने आयोजित केली. ए I C पिनॅकलचा यामधील हा प्रोॲक्टिव्ह सहभाग आम्ही खूप ॲप्रिशिएट करतो. आजच्या या प्रोग्राममध्ये मायक्रो स्मॉल एंटरप्राइजेसना ज्या पद्धतीने आम्हाला सेन्सिटाईज करण्याची गरज वाटते, त्या पद्धतीने सर्व स्टेक होल्डर्सना बोलवून, जसं की आमचे Controller of Patents, Trademark, Design and Trademark यांच्या ऑफिसतर्फे पण आज इथे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, ऑफिसर्स आहेत आणि बाकीचे रिप्रेझेंटेटिव्ह, पेटंट अटर्नी जे कोणी उपस्थित आहेत, ते जे दोन दिवसामध्ये इथे जी सेशन्स होणार आहेत, त्या सेशन्समध्ये सहभागी झालेल्या मायक्रो स्मॉल एंटरप्राइजेसना त्याचा खूप फायदा होणार आहे. त्याचा आउटकम असेल किंवा त्याचा टेक अवे असेल, हा अतिशय फिनॉमिनल असा असेल, कारण I P filings भारतामध्ये चाळीस टक्क्या वृद्धीने, म्हणजे दोन हजार एकवीस बावीसपासून दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत त्याच्यामध्ये चाळीस टक्क्याची वाढ झाली आहे. आणि आपण तेच बघतोय की गेल्या वर्षभरात तर आपण एक लाखाचा टप्पा जो आहे पेटंट फायलिंगचा क्रॉस केला आणि त्याच्यामध्ये domestic innovators intellectual property filings हे खूप प्रमाणात वाढलेलं आहे. अशा पद्धतीने जर का आपण विचार केला तर इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी हे ॲसेट किंवा आपण त्याला एक टॅन इंटँजिबल असेट म्हणतो आणि हेच इंटँजिबल ॲसेट टँजिबल ॲसेट्समध्ये, टँजिबल कॅपेक्समध्ये कसं कन्व्हर्ट करता येईल, ह्या ट्रान्झिशनसाठी हे I I P यात्रा खूप महत्त्वाची ठरेल. अशा पद्धतीने आज ministry of M S M E आणि M S M E D F ओतर्फे माझ्यातर्फे मी जे प्रतिपादन केलं, त्याच्यात मायक्रो स्मॉल एंटरप्राइजेसनी खूप खोलवर विचार करून त्यांचा रिसर्च अँड डेव्हलपमेंट करता असलेला एक्सपेंडिचर हा वाढवावा आणि न्यू प्रोडक्ट डेव्हलपमेंट आणि डायव्हर्सिफिकेशनचा विचार करून डिझाईन, सिम्युलेशन, व्हॅलिडेशन ही सुद्धा प्रोसेस इन्व्हॉल्व करावी आणि स्वतःची एक आर एन डी टीम असावी, असं मी इथे प्रतिपादन आणि आवाहन त्यांना करतो. Thank you so much.
Ministry of M S M E, Central Government, Government of इंडियाच्या वतीने ए I C pinnacle entrepreneurship forum, आम्हाला खूप आनंद होत आहे. यंदा तिसरी बौद्धिक संपदा यात्रा म्हणजे नॅशनल I P यात्रा आम्ही पुण्यात आयोजित केली आहे. याच्यात एम एस एम ईचे representative, government officers, patent office, Ministry of M S M E मुंबईवरून आलेले लोक यांचं सगळ्यांचं आम्ही स्वागत केलं.
एम एस एम ई यांनी जास्तीत जास्त प्रमाणात I P R करता, म्हणजे patent, trademark, copyright, G I, design याच्याकरता पुढे यावं, याकरता सरकारने घेतलेलं हे उपक्रम आहे. Ministry of M S M ईच्या अंडर आम्ही I P F C centre आहोत आणि मला सांगण्यात आनंद होतो की सरकारी स्कीम अशी आहे की एम एस एम ईला ह्या सगळ्या I P R करता, बौद्धिक संपदा घेण्याकरता, पेटंट घेण्याकरता, कॉपीराईट घेण्याकरता फ्री ऑफ कॉस्ट फॅसिलिटी आहे. याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. I P F C सेंटरला, आपल्या नजीकच्या सेंटरला कॉन्टॅक्ट करावा. जर आपला हा पेटंट झालेला असेल किंवा I P R घेतलेला असेल, तर त्याच्या रिएम्बर्समेंटची देखील याच्यावरती सोय आहे. ऑनलाईन पोर्टल आहे, ज्याच्यावरती तुम्ही ॲप्लिकेशन फाईल करू शकता. सो एम एस एम ईनी याचा लाभ घ्यावा.